सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मयूर शेठच्या चॅनलमध्ये. आता चला, माझी आंघोळ बिंघोळ झालेली आहे. आज दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज काय काय करायचंय काय नाही ते आपण बघूया. चला मित्रांनो, शेतकऱ्याची एक सुरुवात अशी असते की गायांच्या धारांपासून तर शेणांपासून. तर आता ते सगळं काम केलेलं आहे म्हणजे नानांनी, मी काय उठलो नव्हतो. पण माझी सुरुवात आता मी पहिलं चहा पिऊन सुरुवात करणार आहे. बाकीचं मी इकडं जाणार, इकडं जाणार, तिकडं, एवढीच कामं मी करणार आहे. चला मित्रांनो, आता आपण पहिला चहा पिऊन घेऊ आणि त्यानंतर दुसऱ्या कामाला सुरुवात करू. चहा पिऊन झालेला आहे, तर मम्मीला विचारू आज काय करायचंय मला. मला
तुला मलिदा घेऊन जायचं पिराला.
कुठं, गावातल्या का?
गावात पीर साहेबाला मलिदा दाखवून यायचंय.
बर चाल. मित्रांनो, मम्मीने सांगितलंय की गावातल्या पिराला जायचंय आणि मलिदा दाखवून यायचंय. आज गुरुवार आहे, तर गुरुवारच्या दिवशी चांगला असतं, त्यामुळे गुरुवार दिवशी आपण आपल्या गावातल्या पीर साहेबाला मलिदा दाखवून येणार आहे. तर दाखवूया आपल्या गावातले पीर साहेबाचे मंदिर आहे ते आज. बघा मित्रांनो, आपण देवासाठी उदबत्ती, काडीपेटी, मलिदा ते घेऊन चाललेलो आहे. आणि हे बघा, नाना नानांचे कामं करत आहेत. नाना त्यांची गाडीला धुत आहेत. ही आपली गाडी, आता आपण हिला घेऊन मंदिरात जाणार आहे आणि नाना तिथं नानांची गाडी धुत आहेत. तर चला मित्रांनो, आपण आता गावात जाऊ मंदिरात.
चला मित्रांनो, येता येता आपण आपल्या बालाबाईच्या घरी थांबलेलो आहे. हे बघा, ते आंघोळीला चाललाय. म्हणलं त्याला घेऊन जावं मंदिरात, पण त्याचं काय उरकलेलंच नाही. आपण एनर्जी टाकलेली आताच, एनर्जी टाकली आपण आताच. तुम्ही सबस्क्राईब केलं सगळ्यांनी तर होते की.
उरकलेलं आहे आणि आता दुसरे शेठ, त्यांचे बंधू म्हणजे अभिनव शेठ यांचे आगमन झालेलं आहे.
पेंटी वाचून यांचे भांडण चाललेलं आहे. शेठ आपल्या शांतीत शांतीत आपली किटली घेऊन आपल्या हॉटेलवर निघायच्या तयारीत आहेत. शेठ कोणकड? Hotel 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 hotel
hotel Balaji.
मित्रांनो, आता आपण बालाबाईला घेऊन मंदिरात चाललोय, पण जाता जाता आपल्याला सुरेश अण्णाची भेट घ्यायची. भावी कार्यकर्ते सरपंच सुरेश अण्णा पडवे यांच्या घरी जाऊन यांची भेट घेऊ. त्याच्या घरी गेलतो मित्रांनो, पण अण्णाच्या आंघोळ चालल्यामुळं तिथं काही थांबलो नाही. लगेच आपण पुढे गेलेलो आहे. अण्णा म्हणले मी गावात येतो, थोड्या वेळाने भेटू. तर चला आता मंदिरात. बघा मित्रांनो, आपल्या पेराच्या मंदिरापाशी आता आपण आलोय.
हे आपलं पीर साहेबाचं मंदिर आहे. हे बघा. इथं यात्रा असते आपली एप्रिल महिन्यामध्ये, बोकड कापायची.
मित्रांनो, आताच पीर साहेबाला मलिदा ते उदबत्ती ते लावून झालेलं आहे आणि आता आपल्याला घरी जाऊन भाऊंला हॉस्पिटलला घेऊन जायचे, त्यामुळे आपण आता घरी चाललेलो आहे. बघा मित्रांनो, आता आपण घरी जाऊन लगेच लवकर उशीर झालता, त्यामुळे भाऊंला घेऊन दवाखान्यात निघालोय. आता आपल्याला गावात घेऊन जायचंय आपल्या भाऊंना. भाऊ, काय दुखतंय तुमचं? काय दुखतंय? भाऊंचे डाळ होत आहेत, त्यामुळे आपण दवाखान्यात घेऊन चाललोय. चला तर भेटूया आता का कुठं दवाखान्यात. हे बघा मित्रांनो, न्यू लाईफ हॉस्पिटल, सुद्रिक डॉक्टर म्हणून आहे. इथं आपण आता भाऊंला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलो. ते समोर उभं राहिलेले डॉक्टर आहेत आपले. तर मित्रांनो, डॉक्टरने आता आपल्या भाऊंला सलाईन लावायला लावलेली. आता आपण तीच इथं मेडिकलमध्ये जाऊन घेऊया मेडिसिन केले. मित्रांनो, आता सलाईन लावून झालेली. आपण आता आपल्या मित्रांकडे गावातनं जाऊन येऊ तोपर्यंत सलाईन होईपर्यंत. चला, भाऊंला हॉस्पिटलमध्ये आता सलाईन लावली आणि आपण आपल्या गावातनं आपल्या पोरांकडची गाठभेट घेऊन येऊया तोपर्यंत. मित्रांनो, आपण आपल्या अमित भावापाशी, अमोल तात्या, डॉक्टर हे साहेब सगळे बसलेले. आता ह्यांच्यापाशी थोड्या गप्पा चप्पा मारूया. हे किसान ट्रेडिंग कंपनी कुळधरणचे दोन शेठ लोक आहेत आणि हा आपला मोठा भाऊ अमित भाऊ खोडवे, यांचे हे हार्डवेअरचे दुकान आहे. तर आता यांच्यापाशी बसूया थोड्या वेळ. मित्रांनो, आता सलाईन लावायला परत मी हॉस्पिटलमध्ये आलतो, पण सलाईन काय संपलेली नाही. आपल्याला कॉलेजमध्ये ॲडमिशन करायचं आहे, त्यामुळं आता आपण भाऊंना म्हणलं तुमचं झाल्यानंतर कॉल करा, मी तुम्हाला घ्यायला येतो. आता आपण घरी जाऊन आपले डॉक्युमेंट घेऊन कुळधरणला येऊन आपलं काम करून घेऊया, तोपर्यंत भाऊंचं पण होईल. आता आपण कुळधरणवरून घरी आलोय, तर आता डॉक्युमेंट घेऊन आपण जाऊया कॉलेजला ॲडमिशन करायला. तर आपल्या कार्डांसाठी व्यापारी आलेले आहेत. आपण आपल्या रितेश दादाच्या ॲडमिशनसाठी वाट बघत होतो, डॉक्युमेंट घेतलेत. आता तो आला नाही, आता आपण ॲडमिशन करायला चाललेलो आहे. त्याला घेऊन आपण असंच चाललेलो ॲडमिशन करायला. पण कॉलेज पाशी आलेलो आहे आपल्या. हे बघा, हायस्कूल आहे.
अहो सर, सर, ॲडमिशन दोन आणलेत पकडून ॲडमिशन.
दोन पकडून आणले ऍडमिशनला.
मित्रांनो, आता आपले ऍडमिशन झालेलं आहे. मित्रांनो, आता आपण इथून ऍडमिशन घेऊन निघालेलो आहे शाळेतून. तर आता हे कंटाळलेले, ते म्हणते चला लवकर, चला लवकर. तर आता चला निघूया घराकडे. मित्रांनो, आता मी ऍडमिशनचं काम करून घरी आलेलो आहे. तो रितेश होता, तो तो पण घरी गेला आणि तो भाई आपला अभिनव तो हॉटेलवर थांबला. आता आपलं काम दिवसभराचं एवढंच होतं की सकाळी देवाला जायचं, दुपारनंतर नंतर भाऊंना हॉस्पिटलमध्ये घेऊन यायचं होतं. तर भाऊ पण घरी आलेले आहेत आणि माझं म्हणजे काम ॲडमिशनचं होतं, एवढंच दाखवणार आहे. आता यानंतर आपलं रेग्युलर काय असेल ते काल दाखवलंच तुम्हाला, गाईचं खायला काढणं, कुठं काही हे ते न आता जेवण करायचं. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच दाखवायचं. तर उद्या आता नवीन काय काम असेल तर आपण नवीन ब्लॉगमध्ये दाखवूया. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक, कमेंट आणि शेअर.